महाराष्ट्राचे लाडके गायक साजनजी बेंद्रे हे त्याच्या पहिल्या वाढदिवसापासून ते आता तो 11 वर्षाचा आहे, एकही वाढदिवस न चुकवता. साजनदादाचा एक स्वभाव आहे, गरीब असो श्रीमंत असो, ते त्यांना सन्मानित करतात आणि कोणाचं मन मोडत नाही आहेत. त्यांनी माझ्या मुलावरती एक गाणं रचलं होतं, या या वाढदिवसाला तुला काय काय द्यावं, या या वाढदिवसाला गिफ्ट मी काय काय द्यावं कळत नाही मला. ए बाळा, तुझ्या वाढदिवसाला गिफ्ट काय काय द्यावं कळत नाही मला. आणि त्यांनी शब्द दिला होता की ही आर्यनचा वाढदिवस एक दिवस फेस्टिवल होईल आणि खरंच तो वाढदिवस आता खूप मोठा होत आहे. ती त्यांचीच माझ्यावरती खूप कृपा आहे, प्रेम आहे म्हणून म्हणायचं आहे. साजन बेंद्रे म्हणतात, आणि सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला,
सांग सांग आर्यन बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ का काळीज काढून तुला.
तुझ्या वाढदिवसाला गिफ्ट काय काय द्यावं, तुझ्या वाढदिवसाला गिफ्ट काय काय द्यावं कळत नाही मला. तुझ्यासाठी फक्त दोन शब्द, कारण ते माझ्या मुलाचं नाव आहे. आणि तुम्हाला सर्वांना मी आजच आमंत्रित करते, येत्या 18 तारखेला माझ्या आर्यनचा वाढदिवस आहे आणि त्या ठिकाणी साजनजी बेंद्रे यांची प्रमुख उपस्थिती आहे. स्थळ आहे मेंढापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्या मुलाला आशीर्वाद द्यायला तुम्ही सर्वांनी यावं ही विनंती. अरे सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला, आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला,
सांग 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 आर्यन बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग आर्यन बाळा देऊ का.
सांग सांग आर्यन बाळा देऊ काय काळीज काढून तुला.